हे नदीचंच पात्र आहे वाटतं. हे नदीच्या पात्राला क्रॉस करून आता पुढे जाऊ. हे पात्र सोडून माझ्या मते अजून दुसरं कुठलं तर एक रस्ता आहे याला, की आपण दुसऱ्या रस्त्याने आलो.
मध्ये इथं.
जंगलामध्ये?
हो.
म्हणजे तिथं बघा, ते थोडंसं रचलेले दगड आहेत.
झाड पडलेले मध्ये.
हा हा हा.
त्या झाडापासून खाली जायचं पाव रस्त्यात.
अच्छा, मी भरपूर लांब आलो का मग?
हो.
अरे यार. एक विषय, आम्ही 1-2 किलोमीटर पुढे आलो आणि तो जो गुप्त भीमाचं जे स्पॉट तो पाठीमागच राहिला आहे. आता परत चालू आहे. तरी म्हणतो मी हे काय रस्ता वाटत नाही ओळखीचा. बघू, चला पुढे. इथून आल्यानंतर हा असा रस्ता आहे आणि हे नदीचं पात्र. हा, आणि इथं असं दगड रचून आहेत. हा बघा, आपण इथून आलो होतो आणि आम्ही चुकून ह्या साईडला सरळ गेलो. हा रस्ता इथूनच आहे वर. हे आतमध्ये इथं आहे का? हो का, हे कोण रिबीन बांधलेली. हा, ही विहीर दिसते.
काय म्हणतोय?
आणि तिथं खाली ते काका दिसतात तिथं. तिथं ते
गुप्त भीमाशंकर.
आणि तिथेच ते पिंड आहे. तर हे बघू शकता विहंगम दृश्य. हे बघा, हे 12ही महिने वाहतं हे पाणी. तर इथं दोन रस्ते लागतात असे. तर ह्या साईडला बघा, इथं असं मोठी मार्किंग करून आहे आणि ह्या रस्त्याने सरळ खाली उतरायचं आहे. इथून एक अर्धा किलोमीटरवरती गणपती मंदिर आहे आणि तिथून लेफ्ट घ्यायचं आहे.